हे नको घालूस, आतमध्ये घालू नकोस. परत तिथे उतरलं की घालायचंच आहे.
आज संडे आहे ना.
नाशिकवरचा माल सगळं.
हो, आपल्या स्वस्त असेल तर घेऊया का हो?
नको आता यार.
काय?
कांदे आहेत का बघू तर.
हॅलो गाईस, मला दाखव.
दिसत नाही guys.
मला
तुला दाखवले अगोदर.
सगळ्या गाड्या आहेत भैया, सगळ्या भाजीच्याच गाड्या.
Happy happy.
Hi, hello, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मी आणि माझी जाऊ आम्ही सर्वजण निघालेलो होतो शॉपिंगसाठी. माझ्या भावाचं आता लग्न आहे, तर त्यासाठी मला शॉपिंग करायची होती. मला लेहंगा घ्यायचा होता, यशला, यशच्या पप्पांना देखील कपडे घ्यायचे होते, तर यासाठी आम्ही निघालो. त्याचबरोबर माझ्या जावेला घ्यायचं होतं, डीमार्टवरनं काही शॉपिंग करायची होती. हा आहे माझा दीर आणि माझ्या साईडला बसलेली होती ती माझी जाऊ होती आणि निहान निहान तो माझ्या दिराचा हा मुलगा. तर तुम्ही या अगोदर देखील व्हिडिओमध्ये पाहिलाच होतात. तर इथे आलेलो आहोत आम्ही. शॉपिंग सगळ्यांनी भरपूर केलेली आहे. त्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत जेवण करण्यासाठी, कारण की भरपूर उशीर झाला होता. 10 ते 10:30 वाजले होते आणि मुलांना देखील भूक लागली आणि आम्हाला देखील भूक लागली होती. तर आम्ही सर्वात अगोदर इथं हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि त्यानंतर इथे चिकन सूप मागवलेला आहे. चिकन सूप खाते वेळेसच यशा पप्पांनी ही चिकन तंदुरी बहुतेक बोलतात, तर हे देखील मागवलेलं आहे. तर ते आम्ही खात खात मी थोडंसं मला विचार आला की चला म्हणा म्हणून ब्लॉग जो आहे शूट करू, कारण की आम्ही शॉपिंग करते वेळेस ब्लॉग शूट करणं हे विसरूनच गेलेली मी. अशा वेळेस मला ब्लॉग शूट करणं खरंच सांगते आहे लक्षातच राहत नाही. डेली डेली मी ब्लॉग शूट करत नाही, त्यामुळे अशा गोष्टी माझ्यासोबत घडत आहेत. तर यानंतर देखील मी प्रयत्न करणार आहे की जे काही मी कुठे फिरायला जाईल किंवा शॉपिंग करेल किंवा इतर काही गोष्टी, तर ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करेल. आणि रोज सवय नसल्यामुळे थोडंसं ऑड देखील वाटत असतं बाहेर शूट करणं हे. तर इथे मी बसली होती, तर चला म्हणलं मी शूट करून घ्यावं थोडंसं. इथे मुलांची मस्ती चाललेली.
मैंने बोले की ते सोया सॉस ते
त्यांना अडकला विचारा दोघांमध्ये, इकडून मी बोलायचं तिकडून मी बोलायचं.
काढून दिला भाऊ मी त्याला, तिचा हात लागायला नको. त्या आहे तिच्यावर हात जातो त्याचा.
काय काय शॉपिंग केली हे येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.